नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 350 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,695 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 10,395 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी 259 क्विंटल आवक आलेली, जास्तीचा दर आहे 10,650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 115 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,261 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,805 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,295 रुपये क्विंटल.